नमस्कार, Ashwini's Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर हा साबुदाणा वडा पहा काय मस्त असा खमंग आणि खुसखुशीत हलका फुलका पोकळ, अजिबात तेलकट झालेला नाही. आणि मुख्य म्हटलं ना, हा जो साबुदाणा आपण वडा बनवलेला आहे ना, अजिबात न तळता फक्त अगदी एक ते दीड चमचा तेल वापरून मस्त असे खमंग आणि खुसखुशीत हे साबुदाणे वडे आज आपण तयार करणार आहोत. आणि यासोबत लागणारी मस्त अशी उपवासाची चटणीसुद्धा बनवणार आहोत. बऱ्याचदा जेव्हा आपण साबुदाणे वडे बनवतो ना, ते तेलामध्ये टाकल्याच्या नंतर फुटतात किंवा जास्त तेलकट होतात, परंतु ही जी पद्धत आहे ना, यामध्ये आपले वडे तेलकटसुद्धा होणार नाही. अगदी कमीत कमी तेलामध्ये आज आपण हे साबुदाणे वडे बनवणार आहे. बनवायला तर खूप सोपे आहे, अगदी पहिल्यांदाच जरी ट्राय केलं ना, परफेक्ट असे तुमचे सुद्धा साबुदाणे वडे बनणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. साबुदाणा वडा बनवत असताना काही गोष्टींची आपल्याला काळजीसुद्धा घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर साबुदाणा कसा भिजवायचा, तर इथे मी एक कपभर साबुदाणा मी रात्री छान असा अगदी मोकळा सुटसुटीत भिजवून घेतलेला आहे. अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हा साबुदाणा छान असा भिजवून घ्यायचा आहे. जास्त चिकट किंवा जास्त पाणी टाकून हा साबुदाणा भिजवायचा नाही, नाहीतर आपले जे साबुदाणे वडे आहे ना जास्त लवकर असे सॉफ्ट होतात. त्यामुळे अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे दोन बटाटे लागणार आहे. तर इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहे, ते छान असे किसून घेऊया. तर इथे मी साधारणतः दोनशे ग्रॅम एवढे साबुदाणे छान असे व्यवस्थित भिजवून घेतलेले आहे. त्यासाठी बटाटा किती घ्यायचा आहे, तर साबुदाण्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला इथे बटाटा वापरावा लागतो. बटाटा आपल्याला इथे कमीच वापरायचा आहे. जास्त बटाटा जर झाला ना तर आपले जे साबुदाणे वडे आहे ना सॉफ्ट होतात, कुरकुरीत होत नाही. तर ह्या गोष्टीची आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. बटाटा छान किसून घेतलेला आहे. त्यामध्ये हिरवी मिरची मी छान अशी बारीक कट करून घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. हा साबुदाणा जो वडा आहे ना छान कुरकुरीत व्हावे याकरता यामध्ये मी दोन चमचेभर राजगिरा पीठ वापरलेलं आहे. राजगिराचं पीठ नसेल तर इथे तुम्ही वरईचं पीठ किंवा दोन्हीही नसेल तर शिंगाडा किंवा साबुदाणा भाजून त्याची पावडर करून सुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक चमचाभर आपल्याला साखर घालायची आहे, अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घालायचा आहे. आता इथे काही पदार्थ तुम्ही उपवासाला खात नसाल ना, हे पूर्णपणे इथे स्किप करू शकता, कारण बरेच जण ह्यामध्ये वापरलेले जे पदार्थ आहे ना ते अजिबात खात नाही. काही भागांमध्ये हे जे पदार्थ आहे ना हे खाल्ले जातात. यामध्ये मी छान अशी कोथिंबीरसुद्धा छान बारीक कट करून घातलेली आहे आणि हे सर्व जे मिश्रण आहे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये मी राजगिऱ्याचं पीठ वापरलेले आहे व राजगिऱ्याच्या पिठाऐवजी तुम्ही कुठलंही उपवासाचं पीठ यामध्ये वापरू शकता. त्यामुळे काय होणार आहे, आपले जे साबुदाणे वडे आहे ना मस्त असे कुरकुरीत होतात, हलके फुलके पोकळसुद्धा होतात. तर त्यासाठी कुठलंही एखादं पीठ यामध्ये जरूर वापरा.
तर हे पहा, मस्त असं पीठ मळून घेतलेलं आहे. यामध्ये तुम्हाला साबुदाणासुद्धा अगदी जसाची तसा दिसत असेल. आपल्याला अगदी हलक्या हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे. साबुदाणा आपल्याला जास्त स्मॅश करायचा नाही, कारण साबुदाणा वड्यांमध्ये जो साबुदाणा असतो ना तो दिसला पाहिजे आणि त्यामुळेच आपले साबुदाणे वडेसुद्धा छान कुरकुरीत होतात. म्हणून आपल्याला जे पीठ आहे ना अगदी हलक्या हाताने छान असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हे गोल आकारामध्ये करून घेणार आहे. जर तुम्हाला तळायचे असेल ना हे साबुदाणे वडे तर तुम्ही चपटे किंवा कुठल्याही आकारामध्ये हे साबुदाणे वडे तुम्ही बनवून घेऊ शकता. सगळे वडे आपल्याला एकदाच बनवून घ्यायचे आहे. आता हे साबुदाणे वडे जे आहे ना हे जर तुम्हाला उद्यासाठी हवे असेल तर हे तुम्ही रात्रीच बनवून ठेवू शकता. आता हे बनवून तुम्ही फ्रीजमध्ये अगदी दोन ते तीन दिवस जरी ठेवले ना तरीही खराब होत नाही. हे तुम्हाला जर दुसऱ्या दिवशी घाई असेल तर तुम्ही हे रात्रीच बनवून फ्रीजमध्ये ठेवले तर सकाळी आयत्या वेळेला बनवायला सुद्धा सोपे जातात. फक्त आपल्याला हे अप्पे पात्राचं जे भांडं असतं ना त्यामध्ये फक्त शालो फ्राय करायचे आहे. तर वडे माझे इथे सगळे बनवून झालेले आहे. इथे आता लगेचच चटणीसुद्धा बनवायला घेऊया. तर उपवासाची जी चटणी आहे ती बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. त्यानंतर यातच आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. शेंगदाण्याच्या अर्ध्या प्रमाणात इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबऱ्याच्या ऐवजी ओलं खोबरं तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. हिरवी मिरची, आता चटणी तुम्हाला किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. अर्धा इंच आलं टाकलेलं आहे. अर्धा चमचा आपल्याला इथे जिरं घालायचं आहे. सोबतच त्यात आपल्याला दोन चमचे दहीसुद्धा घालायचं आहे. जर तुम्हाला इथे दही आवडत नसेल, जर ही चटणी आंबट गोड आवडत नसेल तर तुम्ही इथे दही स्किप करू शकता किंवा दह्याऐवजी तुम्हाला लिंबू वापरायचं असेल तर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा साखर घातली, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता पुन्हा एकदा इथे मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर किंवा जिरं किंवा आलं खात नसाल ना ते तुम्ही यातून स्किप करू शकता. थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त अशी आपल्याला पातळ चटणी तयार करून घ्यायची आहे. आता ही चटणी तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आहे. चटणी आपली इथे तयार झालेली आहे. मस्त ही चटणी या साबुदाणा वड्यांबरोबर लागते किंवा इतर उपवासाच्या कुठल्याही पदार्थासोबत तुम्ही ही खाऊ शकता. याला वरतून आपण थोडीशी फोडणी घालूया. तुम्हाला फोडणी घालायची नसेल ना अशीचही खाल्ली तरी ही छानच लागते. तर इथे मी शेंगदाण्याचं तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं आणि ज्या बोर मिरच्या असतात त्या टाकून ही फोडणी यावरतून घातलेली आहे. तर या ठिकाणी आपली ही चटणीसुद्धा तयार झालेली आहे. मस्त अशी ही चटणी लागते. तर उपवासाचा कुठलाही पदार्थ असो, डोसे असो किंवा sabudana vada किंवा खिचडीसोबत वरतून टाकून ही चटणी खूप छान लागते. तर ही चटणी आपली इथे तयार झालेली आहे. आता जे आपण साबुदाणे वडे तयार करून घेतलेले होते ते शॅलो फ्राय करून घेऊया. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, परंतु फक्त एक ते दीड चमचा तेल वापरून आपण हे जे साबुदाणे वडे आहे ना ते तयार करणार आहोत. एक ते दीड चमचे तेलामध्ये सुद्धा आपले साबुदाणे वडे छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. तर नक्की ह्या पद्धतीने हे जे साबुदाणे वडे आहे जरूर ट्राय करून पहा.
ह्या पद्धतीने आपण जे साबुदाणे वडे बनवतो ना ते अजिबात कुठेही तेलकट होत नाही, कारण यामध्ये आपण अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून हे जे साबुदाणे वडे आहे ना ते तयार केलेले आहे. अगदी कमी ते मध्यम गॅसवरती जोपर्यंत कुरकुरीत होत नाही ना तोपर्यंत हे आपल्याला छान मस्त असे भाजून घ्यायचे आहे. तर हे पहा, मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर यायला सुरुवात झालेली आहे. सतत आपल्याला हे असे अलट-पलट करत मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर पहा काय मस्त असा हा कुरकुरीत आणि खमंग हा साबुदाणा वडा या ठिकाणी तयार झालेला आहे. सेम पद्धतीने आता बाकीचे राहिलेले वडेसुद्धा आपण तयार करून घेऊया. आणि हे जे वडे आहे ना भाजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी एक ते दीड मिनिटामध्ये हे छान दोन्हीही बाजूंनी छान खरपूस आणि खमंग भाजले जातात. तर आता हे जे वडे आहे ते काढून घेणार आहे आणि बाकीचे राहिलेले वडेसुद्धा सेम पद्धतीने आता भाजून घेते. हे पहा, इथे तुम्हाला दिसतच असेल वडे एकदम हलके फुलके पोकळ आणि रंगही अप्रतिम आलेला आहे. अतिशय खरपूस असे हे जे वडे आहे ना मी भाजून घेतलेले आहे, कुठेही जास्त तेलकट दिसत नाही. जेव्हा तुम्ही साबुदाणे वडे तेलामध्ये डीप फ्राय करताना ते वडे भरपूर तेलकट होतात, परंतु ह्या पद्धतीने तुम्ही जर वडे बनवले ना अजिबात जराही कुठे तेलकट होत नाही. मस्त असे खरपूस असे भाजलेही जातात, कमी तेलकट होतात आणि कुरकुरीतसुद्धा तयार होतात. तर सगळे वडे माझे या ठिकाणी तयार झालेले आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आता रेसिपी जर पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. तर हा जो साबुदाणा वडा आहे तुम्हाला इथे दिसतच असेल, अगदी पोकळ झालेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेला आहे. आतून देखील एकदम हा अगदी खुसखुशीत आणि पोकळ तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल. तर ही रेसिपी ह्या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले तुमचे साबुदाणे वडे, तुमचा जो अनुभव आहे तो माझ्याबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. ही जी आपण शेंगदाण्याची चटणी तयार केलेली आहे ना ही या वड्यांसोबत अप्रतिम लागते. आणि हे जे साबुदाणे वडे आहे ना तुम्ही फक्त उपवासाच्या दिवशीच नाही तर एरवीसुद्धा तुमचं केव्हाही मन झालं ना तेव्हा तुम्ही ही बनवून खाऊ शकता, अप्रतिम लागतात. तर ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.